Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण संत नामदेव महाराज यांच्या जीवनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संत नामदेव महाराज वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत. यांनी अनेक अभंग रचले आहेत. त्यांचे अभंग मराठी साहित्यात आणि वारकरी भक्ती परंपरेत महत्त्वाचे स्थान ठेवतात. त्यांनी रचलेले अभंग आजही लोकांना प्रेरणा देत आहेत. संत नामदेवाचे अभंग. नामदेवांचे अभंग. नामदेवांनी रचलेल्या अभंगाची संख्या सुमारे 2500 आहे असे सांगितले जाते. गुरु ग्रंथ साहिब. नामदेवांचे काही अभंग शीख धर्माच्या गुरु ग्रंथ साहिबमध्येही समाविष्ट आहेत. वारकरी संप्रदायात स्थान. नामदेव महाराज हे वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत आहेत आणि त्यांचे अभंग वारकरी भक्तांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. अभंगाचा विषय. नामदेवाच्या अभंगांमध्ये भक्ती, प्रेम आणि विठ्ठलावरील नितांत श्रद्धेचे वर्णन आढळते. उदाहरण, भक्तिभावे वळेगा देव या अभंगात भक्तिभावाने देवाची आराधना केल्यास देव प्रसन्न होतो असे सांगितले जाते. पंढरीची वारी करील जो कोणी, त्याच्या मागे पुढे चक्रपाणी या अभंगात पंढरपूरच्या वारीचे महत्त्व सांगितले आहे. जागा रे गोपाळांनो रामनामी जागा या अभंगात रामनामाच्या जपाचे महत्त्व सांगितले आहे. संत नामदेवाचे कार्य. अभंग रचना. नामदेवांनी अनेक अभंग रचले ज्यात भक्ती, प्रेम आणि विठ्ठलावरील नितांत श्रद्धेचे वर्णन आहे. वारकरी संप्रदायाचा प्रसार. नामदेवांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार महाराष्ट्रात आणि पंजाबमध्येही केला. गुरुग्रंथ साहिबमध्ये सहभाग. त्यांच्या कार्याचा प्रभाव शीख धर्मावरही दिसून येतो, कारण त्यांचे काही अभंग गुरुग्रंथ साहिबमध्ये समाविष्ट आहेत. संत नामदेवाचे प्रसिद्ध ग्रंथ मराठी भाषेत अभंग आणि गाथा म्हणून ओळखले जातात. त्यांनी रचलेल्या अभंगाचा समावेश गुरुग्रंथ साहिब या शीख धर्मातील पवित्र ग्रंथात देखील आहे. संत नामदेवांचे ग्रंथ आणि रचना. अभंग. संत नामदेवांनी विपुल प्रमाणात अभंग लिहिले. हे अभंग त्यांची भक्ती, तत्त्वज्ञान आणि सामाजिक विचाराचे प्रतिबिंब आहेत. गाथा. नामदेवांच्या अभंगाचा संग्रह गाथा म्हणून ओळखला जातो.
गुरु ग्रंथ साहिब या शीख ग्रंथात संत नामदेवांच्या 62 अभंगांचा समावेश आहे, ज्यामुळे त्यांचे विचार शीख समाजातही महत्त्वाचे मानले जातात. आत्मचरित्र. संत नामदेवांनी त्यांच्या जीवनातील घटना आणि प्रवासाचे वर्णन आत्मचरित्र या स्वरूपातही केले आहे. त्यांना मराठीतील पहिले आत्मचरित्रकार असेही मानले जाते.